चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि आजचा जो व्हिडिओ आहे, 2 दिवस मी व्हिडिओच घेतला नाही कारण खूप दाढेचा प्रॉब्लेम होता मला, काही गोळ्यांची मला रिॲक्शन आली. आज पण तुम्हाला थोडंसं चेहऱ्यावर स्वेलिंग दिसत असेल, तर काही गोळ्या मला सूट होत नाही, त्याच्यामुळे चेहरा असा थोडासा टोपसल्यासारखा वाटतो. 2-3 दिवस, 2-3 दिवस नाही, जवळजवळ आठवडाभर मला दाढेचा खूप त्रास झाला. खालची दाढ काढल्यामुळे पूर्ण चेहरा हा सगळ्या हा आपला जबडा प्रचंड दुखत होता आणि प्रचंड त्रास काढलाय मी मागच्या आठवड्यामध्ये. म्हणून आठवडाभर मी व्हिडिओ जास्त करून 2-3 दिवस झाले व्हिडिओ पोस्टच केलेला नाहीये, थोडंसं समजून घ्या मला.
गौरी, अरे dal fry दाख कर ना आज. Dal fry.
Dal fry करायचे आज, तोच व्हिडिओ मी सांगते आज त्यांना.
हा हा, म्हणजे मग मी रस काढतो थोडा.
हां, तर ते आज म्हणतायत की दाल फ्राय करा आणि यांनी मला खूप कॉपरेट केले, माझी दाढ दुखत होती तेव्हा, त्याच्यामुळे आता ते म्हणतायत की आज dal fry कर म्हणून.
dal fry कर आणि रस करू रस. नाही नाही. ओके.
तर आज आपण ढाब्यावर जसं dal fry, पहिले पण मी हा व्हिडिओ कदाचित पोस्ट केला असेल, पण रिक्वेस्टेड आहे. एक वयस्कर आजी आहे, त्यांना तो व्हिडिओ सापडला नाही, त्यामुळे माझ्यासाठी परत करा म्हणून मी आज त्यांना मान देऊन तो व्हिडिओ मी त्यांच्यासाठी परत घेते. तर हॉटेल स्टाईल जिरा राईस बरोबर आपण dal fry जे घेतो ते कसं करायचं तो व्हिडिओ आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला बघूया हॉटेल स्टाईल dal fry कसं करायचं ते बघूया. त्याच्यासाठी कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, लसूण आणि आलं घेतलंय, अमूल बटर लागणार आहे, गरम मसाला आणि हे शिजवलेलं तुरीचं वरण आहे आणि आपलं रेग्युलर फोडणीसाठी जे लागणारे साहित्य ते. आलं आणि लसूण आपल्याला बारीक मिक्सरमधनं काढून घ्यायचंय. चला बघूया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं आणि लसूण बारीक करून घ्यायचं. आलं आणि लसूण घेतल्यानंतर त्याच्याबरोबर थोडंसं डेसिकेटेड खोबरं साधारणतः 2 चमचे एवढं घ्यायचंय. हे सगळं आपण वाटून घेऊया. हे डेसिकेटेड खोबरं मी मागवलं होतं, डेसिकेटेड कोकोनट. हे बघा, लसूण आलं आणि खोबरं वाटून घेतलंय. आता बटरमध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. हे अमूल बटर वापरलंय मी, तुम्ही चांगलं तूप सुद्धा घेऊ शकता. आज बटर अवेलेबल होतं म्हणून मी बटर घेतलं. आमचं दुकानच आहे त्याच्यामुळे मला <laughs> अवेलेबल होतं पटकन. नसेल अवेलेबल होत पटकन तर तुम्ही चांगलं तूप पण घेऊ शकता. साधारणतः 50 रुपयाचा जो क्यूब मिळतो त्याचा हाफ क्यूब मी बटर वापरलेला आहे. बघूया. तेलापेक्षा बटर किंवा चांगल्या तुपात जर dal fry केलं तर ते खूप खूप चविष्ट होतं. आपण याच्यामध्ये टाकूया थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, गॅस थोडासा वाढवते मी. हे बघा, हे झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हिंग घालणार आहोत. हिंग आणि थोडीशी हळद आणि थोडीशी हळद. यातलं जे थोडंसं वाटण आहे हे फोडणीत घालायचं आणि थोडंसं जे वाटण आहे हे कच्चं आपण जो dal fry नंतर टाकणार आहे याच्यामध्ये त्याला लावणार आहोत. गॅस बारीक करते. आता याच्यामध्ये कांदा आधी परतून घेऊया. कांदा टोमॅटो बरोबर घातलं तरी सुद्धा चालेल, आपल्याला ते मौसूत असं छान परतून घ्यायचंय. हे बघा, या स्टेजला आल्यावर तुम्हाला जर वाटलं की बटर कमी पडलंय किंवा तूप कमी पडलंय तर तुम्ही एखादा चमचा याच्यामध्ये वाढवू शकता. मी थोडंसं बटर चमचाभर वरतून टाकलंय. हे छान मस्तपैकी परतून घ्यायचं. हे परतवत असताना याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं अंदाजाने. मीठ घालते मी थोडं आणि हे मस्तपैकी परतून घेऊया. खूप सोपी रेसिपी आहे आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही dal fry केलं तर ते सेम हॉटेलमध्ये जसं मिळतं तसंच dal fry होतं. अगदी लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सगळेजण खूप छान आवडीने खातील असं. कांदा परतत आलाय. याच्यामध्ये आता हा जो गरम मसाला मी काढलाय एव्हरेस्टचा, तुमच्याकडे घरातला असला तरी चालेल, माझा घरातला संपलाय, सगळा विक्रीवारी गेला कारण घरात मला राहिलाच नाही आणि आता पाऊस होता त्याच्यामुळे मी परत दळला नाही आता सध्या. हा गरम मसाला 10 रुपयाची एक पूर्ण पुडी याच्यामध्ये घालायची, म्हणजे साधारणतः 2 चमचे. हे बघा, कांदा मस्त परतून झालाय. याच्यामध्ये आता हे घोटलेलं जे वरण आहे शिजवलेलं हे घालूया. Dal fry थोडं घट्ट असतं, जास्त पातळ नसतं. हे बघा, खूप सुंदर रंग पण आलाय आणि छान झालाय. आता उरलेलं जे हे वाटण मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये पाणी घालायचं, हे सारखं करायचं आणि दाल फ्रायमध्ये ऍड करायचं.
म्हणजे मग वाया नाही जात, मिक्सरचं भांडं स्वच्छ होतं. हे बघा, खूप छान लागतं, नक्की करून बघा तुम्ही. आता ह्या स्टेजला आल्यानंतर आपल्या घरातला काळा मसाला अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, तुमच्या चवीनुसार तुम्ही घालायचंय. आणि याला मस्तपैकी एक छान उकळी आणायची आहे. बघा, चांगल्या तुपामध्ये, गावठी तुपात जरी केलं तरी खूप सुंदर होतं हे dal fry, नक्की तुम्ही ट्राय करा. चला आता याला मस्तपैकी खळखळून उकळी आणूया. मस्त दाल फ्रायला उकळी आलेली आहे. आणि तुमच्याकडे अगदी छोटी मुलं जर खाणारी असतील तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा गुळाचा खडा जरी घातला तरी सुद्धा चालेल. खूप चवदार होतं, आंबट गोड असं छान लागतं. टोमॅटोमुळे नॅचरली आंबटपणा येतो. आणि 5-6 दिवस मी व्हिडिओ टाकला नाही, त्याबद्दल अगदी मनापासून सॉरी, कारण माझी तब्येत अजिबात बरी नव्हती. पण व्हिडिओ आला नाही म्हणून व्हिडिओ बघायचं नाही असं करू नका. आता तुम्हाला व्हिडिओ रेग्युलर येत जातील. जसे तुम्ही आधी मनापासून माझे व्हिडिओ बघत होतात तसे परत तुम्ही माझे व्हिडिओ बघा. काही कारण होतं, दुखणं होतं म्हणून व्हिडिओ मी काही पोस्ट केला नाही, परत एकदा सॉरी. आणि परत माझे नवीन नवीन व्हिडिओ नक्की बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे फ्री आहे, सगळ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. अजून तुम्हाला काय बघायला आवडेल ते सुद्धा मला कळवा, कमेंट करा. तुमचे काही सजेशन असतील तर ते सुद्धा करा. आता हे जे dal fry मी केलंय हे बाउलमध्ये मी काढत नाही, कारण आमच्याकडे पाहुणे येणार आहेत, मला परत गरम करायला लागेल, म्हणून मी कढईमध्येच तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि आज कोथिंबीर अवेलेबल नाही म्हणून कोथिंबीर घातली नाही, नाहीतर कोथिंबीर सुद्धा याच्यामध्ये घातली तरी छान लागते. हे बघा, मस्तपैकी आपलं dal fry तयार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ बरोबर उद्याला, नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.